नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, शेवगा, केळी, बाजरी आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारने पिवळा वाटाणा आयातीवरील शुल्क तीस टक्क्यांपर्यंत वाढवलंय. यामुळे आयात वाटाणा महाग झाला तरी छत्तीस रुपये प्रति किलोने मिळतोय. त्यामुळे या निर्णयाचा हरभरा दराला याचा आधार मिळाला नाहीये. आयात झालेला वाटाणा आणि हरभऱ्याचा साठा देशात आहे. हरभरा आयातीवरही केवळ दहा टक्के शुल्क आहे. त्यामुळे आयात नियमित सुरू आहे. सध्या हरभऱ्याला पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हरभऱ्याची बाजारातील आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. मात्र दरावरील दबावही कायम राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. शेवग्याचा भाव बाजारात तेजीतच आहे. कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे दर तेजीत आहेत. शेवग्याचे भाव तेजीत असले तरी बाजारातील आवक पिकाचे नुकसान जास्त असल्याने आवक वाढलेली नाहीये. आजही शेवगा सरासरी सहा हजार ते सात हजाराने विकला जातोय. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. मागील दहा दिवसांमध्ये राज्यातील काही भागात पाऊस झाला. या पावसाने पिकाचं नुकसान वाढलंय. त्यामुळे पुढील काही आठवडे शेवग्याचे दर तेजीतच राहतील असा अंदाज आहे. बाजारात सध्या केळीला चांगला उठाव आहे. दिवाळी सणाची मागणी असतानाही दरात मात्र सुधारणा दिसून आली नव्हती. केळीच्या किरकोळ विक्री दरात वाढ झाली होती. शेतकऱ्यांना मात्र याचा लाभ मिळाला नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलं. सध्या बाजारात केळी दर्जा आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. काही बाजारात तर अगदी पाचशे रुपयांपासून दर मिळतात. त्यामुळे केळी उत्पादक अडचणीत आलेत. केळीचे दर पुढील काही आठवडे स्थिर दिसू शकतात असा अंदाज केळी बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. खरीपातील बाजरीच्या बाजारात आवक सुरू आहे. बाजरी पिकालाही पावसाचा राज्यात फटका बसला, मात्र इतर राज्यांमधील आवक सध्या वाढलेली आहे. याचा दबाव दरावर येतोय. बाजरीला सध्या उठाव मर्यादित आहे, मात्र पुढील काळात उठाव वाढण्याची शक्यता आहे. तरीही सध्या बाजरीचे भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. चांगल्या गुणवत्तेची बाजरी बाजारात तीन हजारांपर्यंत मिळतीये. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील बाजरीची आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात लिंबाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील आवक कमीच आहे, मात्र दुसरीकडे बाजारात लिंबाला उठाव मर्यादित आहे. याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात लिंबू प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पावसाचाही लिंबाला दणका बसला, त्यामुळे उत्पादनात मोठी घट आली आहे. सध्याही काही भागात पाऊस पडत असल्याने लिंबाच्या काढणीवर परिणाम होत असल्याचं शेतकरी सांगतायत. लिंबाची बाजारातील आवक पुढील आठवड्यात कमीच राहण्याची शक्यता आहे. दरात मात्र काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowon ला सबस्क्राईब करायला विसरू नका.